नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंढे या यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. आज मी पारनेर तालुक्यातील पाडळी या गावी सीताफळ प्लॉटच्या व्हिजिटला आलेलो आहे. तर या प्लॉटवर व्हिजिटला आल्यानंतर काही गेल्या वर्षीच्या छ छाटणीमुळं काय थोडंसं काय प्रॉब्लेम झाला हे मी तुम्हाला या प्लॉटवर दाखवणार आहे. आणि ही बाग जी आहे ते कंप्लीट चार वर्ष कंप्लीट झालेले, पाचवं वर्ष आता लागत आहे. तर ह्या बागेमध्ये गेल्या वर्षी छाटणी कशी चुकली होती हे तुम्हाला दाखवत आहे. तर गेल्या वर्षी ह्याने पूर्ण हिथनं जे अगोदर छाटणी केलेली होती, जुनी छाटणी इथनं केलेली होती, ह्या जुन्या छाटणीपासून आपल्याला छाटणीसाठी डोळे किती पाहिजेत? पाच ते सात डोळे पाहिजेत. पाच ते सात डोळे पाहिजे, पण ह्यांची छाटणी पाच ते सात डोळे होणार. तर तुम्ही ही पूर्ण काडी बघू शकता अशी किती लांब आलेली आहे. तर ही पूर्ण काडी जे लांब आलेली आहे तर पाच ते सात म्हणण्यापेक्षा मग आता ही किती डोळे झाले असतील, हे कमीत कमी म्हणलं तर हे एक चाळीस पंचेचाळीस डोळे झाले असतील. आणि ही काडी आपली पाच ते सात डोळ्याची काडी जी असते किती राहते, अर्धा फूटपर्यंत सफिशियंट किंवा पाऊण फुटापर्यंत राहते. तर ही जी आहे ती तीन फुटापर्यंत काडी गेलेली आहे. त्याच्यामुळे ही छाटणी चुकली आणि ही छाटणी चुकल्यामुळेच गेल्या वर्षी ह्यांच्या प्लॉटमध्ये फळाची सेटिंग पण झाली नाही आणि फळ पण लागलेलं नाही. कशामुळं? तर फक्त छाटणी चुकल्यामुळं. तर हे एकच झाड असं नाही, तर ह्यांचा पूर्ण जो प्लॉट आहे ना अशा पद्धतीनं चुकलेला आहे. हे पूर्ण बघू शकता, हे काड्या कशा झालेल्या आहेत पूर्ण. हे छाटणी यांची लांब झाल्यामुळं पूर्ण प्लॉट हा हे झालेला. आणि हे जे तुम्ही बघताय ना पूर्ण हे हे पूर्ण सगळं एक प्रकार तुम्हाला नळ तयार झालेला आहे. आणि हा नळ तयार झाल्यामुळं गेल्या वर्षी ह्या नळाला एकही फळ लागलेलं नाही आणि त्याच्यामुळंच ह्यांचं एक एक हजार झाडं मग ह्यांना काहीच उत्पन्न भेटलेलं नाही गेल्या वर्षी. तर आज मी हे ह्यांच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि ह्यांना छाटणी कशी करायची आणि जे काय चुकलं आहे तर त्याच्यामध्ये तुमचं कसं दुरुस्त करायचं, तर ह्यांना मी आज थोडं नॉर्मली एक छाटणीद्वारे दाखवलेलं आहे. तर आपण एक छाटणी केलेला केलेला एक झाड आहे. तर ह्या झाडामध्ये ह्यांचं जे पूर्ण ही जी छाटणी आहे तर तीन फुटापर्यंत जे नळ गेलता तो आपण खाली दाबलेला आहे. एक एक फूट ते दीड फुटापर्यंत दाबलेला हा नळ आहे. आणि एक ते दीड फूटमध्ये हे दाबल्यानंतर ह्याच्यामध्ये ह्यांना मी एकच सांगितलं की आपल्याला पेन्सिल आकाराची जी काडी पाहिजे छाटणी करताना, तर ह्यांना ह्याच्यामध्ये अवेलेबल झालेली आहे का, ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये झालेलं नाही. पण जेवढ्या तुम्हाला उपलब्ध होत्या तेवढ्या काड्या मी उपलब्ध करून द्यायला लावलेल्या आहे. म्हणजे उदाहरणार्थ का ही पेन्सिल आकाराची काडी, तर ही काडी मी ह्यांना ठेवायला लावलेली आहे. हे ठेवणं गरजेचं आहे. एक ते दोन डोळे इथं सफिशियंट आहे. अशा पद्धतीनं हे आणि हे अशा बारीक सारीक थोड्या थोड्या काड्या आहेत, ह्या काड्या मी ह्यांना नॉर्मली इथं प्लॉट पूर्ण ह्याच्यावर मी झाडावर ठेवायला लावलेले आहेत. तर अशा जर तुम्ही चुकलेले जर झाडं तुमचे असतील तर चुकलेल्या झाडामध्ये जर तुम्हाला जर पुढच्या वर्षी म्हणजे ह्या वर्षी जर तुम्ही कटिंग करून जर तुम्हाला मालाची सेटिंग पाहिजे नसेल किंवा मालाचं उत्पन्न पाहिजे नसेल तर तुम्ही छाटणी जी चुकलेली आहे ती कशी योग्य पद्धतीने तुम्हाला करता येईल तर त्याच्याकडे तुम्ही बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आणि ते जर तुम्ही बारकाईने एकदम व्यवस्थित लक्ष दिलं, पेन्सिल आकाराची काडी कशी ठेवता येईल हे जर तर तुम्ही लक्ष दिलं तरच तुम्हाला मालाची सेटिंग होऊ शकते. आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला आणखीन जास्त माहिती पाहिजे नसेल तर तुम्ही माझे संपर्क करू शकता. बरं, तरीच ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला आणखीन एक दाखवायचं आहे की हे जे झाड आहे तर ह्या झाडाला आता हेच कटिंगचं राहू द्या, आता इकडलं झाड घ्या, तर ह्या झाडाची जे सावली खाली पडते म्हणजे ह्या झाडाची मुळी इथपर्यंत आलेली येते. ज्या झाडाची सावली खाली पडते तिथपर्यंत झाडाची मुळी आलेली असते. तर बेसल डोस टाकताना हा झाडाच्या बुंद्यावर टाकला पाहिजे. तर बुंद्यावर किती, तर झाडाच्या ह्या बुंद्यापासून अडीच फुटापर्यंत ते दोन फुटापर्यंत इकडं खत पडलं पाहिजे. तर ह्या वेळेस यांचं खत हिथं न पडता ह्यांनी खत काय केलं तर एक चारे मारून ह्या लेवलला खत टाकलेलं आहे. तर आता ही ही खत जे आहे ना, तर ह्या खतामध्ये मला एकच सांगायचं की तुमचं जे पाणी वेळेस तुम्ही ज्यावेळेस देता त्यावेळेस ह्या झाडाची मुळी समजा इकडं आलेली आहे तर हे खत इकडं लागू होणार आहे, ह्या भागात इकडं लागू होणार आहे. पण इकडलं खत इकडं कशाला लागू होणार आहे, ह्या भागातलं इकडलं खत फक्त हे गवताला जाणार आहे, मग ह्या खताचा काही उपयोगच नाही. त्यामुळं तुम्ही खत टाकताना ही अशी चारे करून खत न टाकता तुम्ही झाडाच्या बुडापासून एक दोन अडीच फुटावर इथं एक ड्रिप घ्यायचं आणि पलीकडे एक ड्रिप घेऊन दोन्ही साईडला तुम्ही खत टाकलं तरी चालतंय, काही अडचण येत नाही. तर खत जी टाकलेली चुकीची पद्धत आहे ती सुद्धा पद्धत आपण शेतकऱ्यांनी बदलावी असं मला वाटतंय आणि त्या पद्धतीने तुम्ही केलं पाहिजे. आपल्याशी संपर्क साधण्यासाठी तुम्ही Shri Tulja hitech nursery Barshikar Sangola, proprietor Samadhan Munde, शिक्षण B S C agri M B A. सीताफळामध्ये मला एकोणीस वर्षाचा पूर्ण अनुभव आहे आणि त्या अनुभवातूनच मी तुम्हाला पूर्ण बारकाईनं असं एकदम गोष्ट एकदम क्लिअर सांगत आहे. तर तुम्ही चुकलेल्या छाटणीमध्ये जर तुम्हाला पूर्ण असं स फळाची सेटिंग आणि एकदम व्यवस्थित छाटणी जर तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही माझे संपर्क करू शकता. आठशे वीस आठशे बावीस दहा झिरो सात या नंबरवर तुम्ही मला संपर्क करू शकता. धन्यवाद.